नमस्कार सर्वांना, Shree swami samarth. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम श्री पितृदेवताय नमः. तर आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की पितृपक्ष चालू झालेला आहे आणि आपण जेवढी जमेल तेवढी किंवा जास्तीत जास्त सेवा करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. बघा, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला तीन पिढ्यांचे पितृदोष लागतात, मग ते आपल्या माहेरचे असेना किंवा आपल्या सासरचे. बघा, बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण फक्त पितृपक्षात सेवा केली, उपाय केला किंवा दिवा जर आपल्याला लावायचा असला तर हा पंधरा दिवसात दिवा लावला तर एकदम असं चुटकीमध्ये आपला पितृ पितृदोष हा गायब होणार आहे. तर माझ्या ताईंनो, तसं अजिबात होत नाही किंवा होणार नाही. पितृदोष किंवा पितृशाप हा खूप मोठा दोष आहे, त्यामुळे तो असा पंधरा दिवसात गायब होत नाही. पण येस, पितृपक्षात जेवढी आपण आपल्या पितरांची सेवा करू शकतो तेवढी आपल्याला करायची आहे. कारण ह्या पितृपक्षामध्ये आपली जी सगळी पितरं आहेत किंवा आपले जे पूर्वज आहेत ते पृथ्वीलोकावरती येतात आणि ते आपल्या दारापाशी येऊन थांबतात किंवा आपल्या आजूबाजूला ते घुटमळत असतात आणि ते बघत असतात की आपली जी पुढची पिढी आहे ती आपली किती सेवा करत आहे. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की एक वेळ देवतांचा किंवा आपल्या गुरूंचा रोष किंवा राग हा परवडू शकतो किंवा आपण तो शांत करू शकतो, पण पितरांचा पितरांचं रुष्ट होणे किंवा पितरांचा राग हा कधीच आपण शांत करू शकत नाही. तर बघा, जेव्हा आपण पितरांची सेवा करतो ना, त्याचे रिझल्ट्स मिळायला तुम्हाला सहा महिने ते वर्षसुद्धा लागू शकतं. तुमच्या पूर्वजांना प्रसन्न ठेवणे किंवा आपल्या पूर्वजांना प्रसन्न ठेवणे हे आपले कर्तव्य आहे, कारण त्यांच्याचमुळे आज आपण ह्या कुळामध्ये आलेलो आहोत, त्यांच्याचमुळे आपण एवढं सुख उपभोगतो आहोत किंवा आपल्याला आज जे सुख आहे, जे घर किंवा आपले जे सासू सासरे, आपला नवरा नंडा मिळाले आहेत, हे त्यांच्यामुळेच आहे, हे कायम लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांची कृपा असणे हे ऑफकोर्स आपल्याला पाहिजेल असतं. ऑफकोर्स आपले श्रम कष्ट हे आहे, नो डाऊट. तर बघा, आता पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि तुम्ही आजपर्यंत जर हा उपाय करत नसाल तर आजपासून करा. आणि फक्त पितृपक्षात पण नाही, मी तुम्हाला सांगणार आहे की पितरांची आवडती तिथी कोणती आहे आणि वर्षभर तुम्हाला हा दिवा त्यांच्यासाठी लावायचा आहे.
बघा, तुम्हाला काय करायचं आहे, दररोज संध्याकाळी सात नंतर ते नऊ वाजेपर्यंत तुम्ही एक पणती घ्या, निरांजन घ्या, त्यात दोन समईच्या लांब वाती आणि देवांचं कुठलंही तेल तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्हाला घालायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे आणि तुमच्या उंबऱ्याच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून तुम्हा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. बघा, तुम्ही घरीसुद्धा लावू शकता, फक्त एवढंच मॅटर करतं की दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला तो दिवा लावायचा आहे. तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर जेव्हा म्हणजे तुम्ही उंबऱ्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही पडत असाल तेव्हा तुमच्या डाव्या बाजूला तुम्हाला लावायचं आहे किंवा तुम्ही जिथं तुमची दक्षिण दिशा उंबऱ्याच्या बाहेर तुम्हाला आहे त्या दिशेकडे तोंड करून हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तर हा दिवा लावून तुम्हाला ओम श्री पितृदेवताय नमः हा अकरा खेपा मंत्र बोलायचा आहे. तिथंच उभं राहून तुमचंही तोंड दक्षिणेकडे पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्ही घरी येऊन पितृ अष्टक किंवा पितृस्तुती स्तोत्र किंवा पितृ निवारण स्तोत्र जे गुगलवरती इझिली अवेलेबल आहे ते तुम्हाला संध्याकाळी म्हणायचं आहे. आणि पितरांना प्रार्थना करायची आहे की हे पितृदेवता, आजपासून मी तुमची सेवा ही मनापासून जशी मला जमेल तशी मी करेन आणि तुमचा कृपा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती असाच राहू दे असं म्हणून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दररोज पितृपक्षात करायचा आहे. तर आता पितृपक्ष संपल्यावरती हा दिवा तुम्हाला बंद करायचा आहे का, तर नाही. तर बघा, पितरांची आवडती तिथी कोणती? एकादशी, चतुर्थी, सोमवार आणि अमावस्या. या तिथी तुम्ही कायम लक्षात ठेवा आणि त्यावेळेला तुम्हाला असाच दिवा त्या तिथींना वर्षभर लावायचा आहे. बघा, फक्त पि पितृपंधरवड्यात लावून त्याच्यानंतर आपला पितृदोष कमी होणार आहे का, तर नाही. पितृदोष कमी व्हायला मी तुम्हाला म्हटलं तसं थोडा वेळ लागतो, कारण तो एक मोठा दोष आहे. त्यामुळे आपल्याला पितृ निवारण स्तोत्र किंवा पितृअष्टक, पितृपीडा स्तोत्र हे दररोज संध्याकाळी म्हणायचं आहे. कधीही ऑफिसमधून आल्यानंतर तुम्ही नऊ साडेनऊपर्यंतसुद्धा दक्षिणेकडे तोंड करून बसून म्हणू शकता. त्यानंतर मी ज्या आता तिथी तुम्हाला सांगितल्या आहे त्या तिथीला न विसरता तुम्हाला बाहेर दिवा लावायचा आहे. बघा, गेले मी आता हे वर्षभर करत आहे तर मला खूप फरक पडला आहे. तुम्ही हा अगदी साधा सोपा उपाय आहे, बाकी तुम्ही काही केलं नाही तरी चालेल, पण हे तुम्ही नक्की म्हणजे नक्की करा. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर <coughs> हा दिवाला दिवा जर लावायला जमत नसेल तर तुमच्या घराच्या जवळ जर पिंपळाचं झाड असेल तर तिथं तुम्हाला जायचं आहे. त्याचं कारण म्हणजे त्या झाडाच्या मुळात विष्णूंचा आणि आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे तुम्हाला तिथं जाऊन पाणी अर्पण करायचं आहे. संध्याकाळी पाणी घालायला देत नाही तर काही हरकत नाही, तुम्ही फक्त हळ हळद कुंकू घाला, अक्षता घाला, हा दिवा लावा, त्यानंतर अक्षा अकरा प्रदक्षिणा काढा आणि ओम पितृदेवताय नमः प्रदक्षिणा घालते वेळी तुम्ही हा म्हणू शकता किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा सुद्धा मंत्र म्हटला तरीही चालेल. बघा, पितरांची जर तुम्हाला सेवा करायची आहे तर कंटिन्युअस तुम्ही हा उपाय चा एक्केचाळीस दिवस पण करू शकता, ह्यांनी पण खूप फरक पडेल. तर मी तुम्हाला इथं ऑप्शन्स दिलेले आहेत, तुम्ही त्यामधला कुठलाही करू शकता. तर असे हे दोन छो तीन उपाय ॲक्च्युली मी तुम्हाला सांगितले, कुठलेही तुम्ही करू शकता. अजून जर तुम्ही करत नसाल तर आजपासून दिवा लावायला सुरू करा आणि पितृपक्षानंतर सुद्धा ज्या तिथी मी सांगितल्या त्या तिथी नक्की आठवण ठेवून तेव्हा तुमच्या पितरांच्या नावाने त्यांच्या स्मरणार्थ कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवा नक्की लावा. त्यांना नक्की सद्गती मिळेल, त्यांचे मार्ग मोकळे होतील आणि ते तुम्हाला भरभरून कृपा आशीर्वाद देतील. रुष्ट अजिबात होणार नाही. हा सोपा उपाय तुम्ही करून बघा, अजिबात काहीही खर्च नाही आहे. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.